ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण रात्री चार वाजता पहाटे आला आलो होतो, कारण की तेव्हा पाणी लय घाबरत होतं, म्हणजे पाणी लय येत होतं मित्रांनो बारीक बारीक. तर मित्रांनो रात्री धावपळ करून आलो होतो आणि हे तालपत्रीने हे कांदे झाकून ठेवले मित्रांनो. तर ते आता आपण सकाळ झालेले आहे, तर आपण त्या आता त्याला उघडून देतो, जेणेकरून ते हवेशीर राह राहील, तो थोडं फरक पडतो मित्रांनो. नाहीतर आपला कांदा विनाकारण असं दिवसभर जर झाकून ठेवला आणि कसं आहे आतमध्ये त्यांना हे सडायचा प्रयत्न करेल, म्हणून आता आता आपण त्याला आहे ना उ उ उघडं करून देणार मित्रांनो, जेणेकरून ते झाकून दिलेले त्याला व्यवस्थितपणे उघडून दिला आणि त्याला हवा येत राहील, म्हणजे जेणेकरून आपला कांदा जेव्हा आहे तो खराब होणार नाही मित्रांनो. त्यासाठी आपण आता उघडून देणार त्याला. जेव्हा पाण्याचं वातावरण वाटलं तेव्हा आपण त्याला परत झाकून देऊ. पण आता उघडं जा वातावरण थोडंसं मोकळं झालेलं आहे आज, आणि आणखी थोडंफार आहेच वातावरण, पण तरी पण आपण त्याला आता व्यवस्थितपणे आपण त्याला झाकलेलं आहे, तर व्यवस्थितपणे त्याला उघडून देऊ. तर आपण त्याला आता ताडपत्री झाकलेलं आहे, ते आता आपण उ उघडण्यासाठी जातो मित्रांनो. दगडं ठेवले होते जेणेकरून हवेने पालू ताडपत्री उडून जाऊ नये म्हणून ठेवलेले होते दगड.
भावांनो, ताल तालपत्री हवेने उडून जाऊ नये म्हणून त्याच्यावर दगडे ठेवून देतात मित्रांनो, कारण की हवेने उडून जाऊ जाऊ नये म्हणून म्हणून. तर भावांनो, आपण रात्री आलो होतो झाकायला कांदे कांदे तर आपण आता ते परत तालपत्री ते उघडून दिले मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.